तीस एप्रिल अक्षय तृतीयेनंतर या पाच राशींना होणार धनलाभ. लक्ष्मी कृपेने पैशांचा होणार वर्षाव. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. अक्षय तृतीयेचा दिवस धर्मग्रंथानुसार अत्यंत शुभ मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस हिंदू धर्मात अतिशय शुभ मानला जातो. हा दिवस भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि कुबेरदेव यांना समर्पित आहे. असे म्हटले जाते की या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्याने आणि खरेदी केल्याने शाश्वत फळ मिळते. यावेळी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. याशिवाय या दिवशी अनेक राजयोगांचे एक अद्भुत संयोजन तयार होत आहे. या योगायोगामुळे काही राशींच्या लोकांचा आदर आणि संपत्ती देखील वाढू शकते. तर चला जाणून घेऊया त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. अक्षय तृतीयेनंतर या पाच राशींना होणार धनलाभ. ज्योतिषशास्त्रानुसार असे अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन केल्यामुळे तुम्हाला सकारात्मक मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी बुध, शनी, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. त्यामुळे चतुर्ग्रही योगाचा वर्षाव मालव्य लक्ष्मी नारायण योग तयार होत आहे. याशिवाय चंद्रगुरूसोबत वृषभ राशीत स्थित आहे. अशा स्थितीत गजकेसरी राजयोगही तयार होत आहे. यासोबतच अक्षय तृतीयेला रवी सर्वार्थ सिद्धी योगही तयार होत आहे. त्यातील पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप भाग्यवान ठरू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात वृषभ राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचे अपार आशीर्वाद मिळणार आहेत, ज्यामुळे या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात मोठे यश मिळू शकते. तुमच्या कामाचे कौतुक होईल, ज्यामुळे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला काही मोठी जबाबदारी देऊ शकतात. मालमत्ता आणि वाहन खरेदीची शक्यता आहे. भांडवली गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला आहे. तुम्ही काही नवीन काम देखील सुरू करू शकता. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ ठरू शकतो. या काळात या राशीच्या लोकांना व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो. त्याचवेळी नोकरी करण्यासाठी लाभाचे मार्ग खुले होतील. तसेच बेरोजगारांना रोजगार मिळू शकतो.
ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. याशिवाय पालकांशी चांगला समन्वय राहील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुढील राशी आहे मीन राशी. अक्षय तृतीया मीन राशीच्या लोकांसाठी सोनेरी दिवस घेऊन येत आहे. या काळात मीन राशीच्या लोकांच्या आयुष्याच्या दारावर काही मोठे आनंद येऊ शकते. नोकरीत तुम्हाला लाभ मिळू शकतात. नवीन मालमत्ता आणि वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. बऱ्याच काळापासून अडकलेले पैसे परत मिळू शकतात. तसेच नोकरी शोधणाऱ्यांना लोकांना यश मिळू शकते. याशिवाय तुम्ही कुटुंबासोबत संस्मरणीय आणि चांगला वेळ घालवाल. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी अक्षय तृतीयेचा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तीसाठी खूप फायदेशीर ठरेल. जे लोक सोने चांदी खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला लक्ष्मी देवीसह देवगुरु बृहस्पतींचा आशीर्वाद मिळेल. सर्व कामात यश मिळेल. जीवन आनंदी होईल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हाला मित्राकडून सहकार्य मिळेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुढील राशी आहे ती म्हणजे मेष राशी. साडेतीन मुहूर्तापैकी आजचा एक मुहूर्त अक्षय तृतीया खरेच आपल्या सोन्याच्या संधी घेऊन आला आहे. म्हणून सोने खरेदी आपल्यासाठी फायदेशीर ठरेल. कुटुंबियासोबत आनंदाचे दिवस जा जाईल. मित्रमैत्रिणी, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.